का विकायचंय माझा भारत देश? मला विकायचंय. का विकायचंय माझा भारत देश? मला विकायचंय. का विकायचंय? कारण माझ्या भारत देशात एकही मुलीवर, महिलेवर अत्याचार होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. कारण माझ्या भारत देशात एकाही शेतकऱ्याची आत्महत्या होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. माझ्या भारत देशात तरुण दारू पिऊन गाडी चालवत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. माझ्या भारत देशात आरक्षणासाठी एकही जातीय मोर्चा निघत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. माझ्या भारत देशात एकाही विचारवंताची हत्या होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. माझ्या भारत देशात तरुणांना रोजगार नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. माझ्या देशात संविधानाची प्रती चालली जात नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. अरे बस बस बस, भारत देश काय विकायला भाजीपाला आहे?
हो, विकाऊ देशभक्तीला कवटाळून माझ्या भारत देशाची किंमत भाजीपाला एवढी करणाऱ्या लोकांमुळे मला माझा भारत देश विकायचा आहे.
आणि म्हणूनच रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हवेली कोट आपल्या समोर सविनय सादर करीत आहोत पथनाट्य मला माझा भारत देश विकायचा आहे. विकायचा, विकायचा, भारत देश विकायचा, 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 भारत देश विकायचा, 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 भारत देश विकायचा. चला चला, आपण भूताचे खेळ खेळूया. पण भूत कोण?
मी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर. अहिंसेच्या माध्यमातून अंधश्रद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण त्यामागचा एकच उद्देश होता, भारतातून अंधश्रद्धा समूळ नष्ट झाली पाहिजे.
मी कॉम्रेड गोविंद पानसरे. मी पुरोगामी विचारांना चालना दिली. माझा उद्देश एकच होता, भारतीय समाजाला पुरोगामी बनवण्याचा.
मी डॉक्टर कर्पूरगी. मी सनातनी विचारांना विरोध केला. यामागचा उद्देश एकच होता, सनातनी विचारांना आळा बसला पाहिजे.
मी गौरी लंकेश. मी वृत्तपत्राच्या माध्यमातून प्रस्थापितांच्या विरोधात आवाज उठवला. यामागचा उद्देश एकच होता, भारतातील सत्याला दाखवण्याचा.
कसं आहे ना, झोपलेल्याला उठवता येते, झोपेचे सोंग घेणाऱ्याला नाही. हे ज्या दिवशी मारले गेले, त्याच दिवशी यांचे विचार सुद्धा मारले गेले.
दाभोळकर, पानसरे, डॉक्टर कर्पूरगी, गौरी लंकेश पुन्हा जन्माला येतील की नाही याची शाश्वती नाही, पण नव्याने अनिष्ट चाली जन्म घेत आहेत हे नक्की. आणि हे जर असं असेल तर ज्यांनी यांना मारलं त्यांनी योग्य केलं असं म्हणावं लागेल. म्हणूनच मला माझा भारत देश विकायचा आहे.
विकायचंय, विकायचंय, भारत देश विकायचंय, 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 भारत देश विकायचंय.
Breaking news, breaking news. Swara, इकडे या.
Breaking news, breaking news, breaking news. आज पुन्हा एकदा एका शेतकऱ्याने केली आहे आत्महत्या. याच्यावर पाहूया कृषिमंत्र्यांचे मत.
आम्हाला अत्यंत दुःख होत आहे की शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, म्हणून आम्ही त्यांच्या कुटुंबियांना 5 लाखाची मदत जाहीर करीत आहोत.
आई आई, आपले आबा कधी आत्महत्या करणार? मग आपल्याला 5 लाख बी मिळणार, माझं शिक्षण बी होणार आणि ताईचं लगीन पण होणार. आत्महत्येची चाहूल लागताच गिधाडे टपलेली आहेत. आत्महत्येची चाहूल लागताच गिधाडे टपलेली आहेत आणि हे लचके तोडायला गिधाड हपापलेली आहेत, गिधाड हपापलेली आहेत.
टपलेल्या गिधाडांसाठी आत्महत्या ही एक संधी आहे. टपलेल्या गिधाडांसाठी आत्महत्या ही एक संधी आहे.
अधिकारी मंत्री साहेबाला, साहेब.
आपलीच संधी आहे साहेब, आपलीच संधी आहे. हे विकायचंय, विकायचंय, भारत देश विकायचंय, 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 भारत देश विकायचंय, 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 भारत देश विकायचंय.
मंत्री साहेब, या आरक्षणानं सरकार चालवणं कठीण झालंय.
ते म्हणतात, एकतर आम्हाला आरक्षण द्या, नाहीतर सगळ्यांनाच काढून घ्या.
ए. पुढचं.
मी तर म्हणते, हे आरक्षणच बंद करा. अरे, सुनामी आला तर जेवढं नुकसान झालं नाही तेवढ्या मोर्चाने केलं.
आतापर्यंत जेवढं आरक्षण दिले तेवढं आधी केलं तर ते संविधानाच्या विरोधात होईल.
कधी पण कर.
संविधानाच्या विरोधात सोडा, इथे तर संविधानाच्या प्रतीच जाळत आहेत. जे चाललंय ते चालू द्या. ज्यांना आरक्षण आहे त्यांचं आरक्षण काढलं जाणार नाही. ज्यांना आरक्षण पाहिजे त्यांना मिळेल अशी आश्वासने द्या. निवडणुका जवळ आल्या आहेत. कुणाच्याही विरोधात जाऊ नका. पोलीस प्रशासनाच्या मदतीने परिस्थिती नियंत्रणात ठेवा.
आरक्षणाच्या इन्फेक्शनचा जिकडे तिकडे कालवा आहे. आरक्षणाच्या इन्फेक्शनचा जिकडे तिकडे कालवा आहे.
आरक्षणाची हमी म्हणजे हत्ती गाजराचा हलवा आहे. आरक्षणाची हमी म्हणजे हत्ती गाजराचा हलवा आहे.
अरे, सरकारची आश्वासने ठरलेली असतात. अरे, सरकारची आश्वासने ठरलेली असतात.
आजची उत्तरे सुटली की हत्ती पुन्हा प्रश्न सुटतात. आजची उत्तरे सुटली की हत्ती पुन्हा प्रश्न सुटतात.
म्हणूनच मला माझा भारत देश विकायचा आहे.
हे विकायचंय, विकायचंय, भारत देश विकायचंय, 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 भारत देश विकायचंय, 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 भारत देश विकायचंय.
हो हो, आता मीच माझा भारत देश विकायला जाते. भारत देश 1,00,001.
भारत देश शिल्लक एक, भारत देश शिल्लक एक, भारत देश शिल्लक एक.
ए, बस बस बस. मला थांबवणारे तुम्ही कोण? अरे, एवढ्याचसाठी का 16व्या वर्षी स्वराज्याची निर्मिती तरी केली होती का? जोपर्यंत बळीराजाचं राज्य येणार नाही
तोपर्यंत शेतकऱ्यांना वाळी मिळणारच नाही. आणि आजचा बळीराजा राजकारणाच्या चक्रव्यूहात अभिमन्यूसारखा सापडला आहे. देश विकण्यापेक्षा स्वतःमधील अहंपणा विका, म्हणजे सुशासन येईल. होय महाराज, तुमचा आदर्श राखून प्रशिक्षित शेणाचा वारा सहन करत शिक्षणाला चालना दिली.
या भारत देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून वाचवण्यासाठी कित्येक तरुणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांच्या आहुतीमुळेच हा देश एकसंघ आहे. आजच्या उच्च शिक्षित तरुण काय करतोय? दहशतवादी, दहशतवादी देशाचा बाजार मांडतोय. अरे, एवढ्याचसाठी आम्ही बलिदान दिले होते? आमच्या बलिदानाला जागा म्हणून हा देश विकण्यापेक्षा दुसरा देश विकत घेण्याची क्षमता स्वतःमध्ये निर्माण करा.
देश प्रजासत्ताक व्हावा म्हणून जगातील सर्वात मोठे संविधान 2 वर्षे 11 महिने 18 दिवसात लिहिले होते. हे संविधान कोणत्या एका जाती धर्माचे नाहीये. हे संविधान सर्वांसाठी समानच आहे. मग हे संविधान जाळून देश विकू पाहणाऱ्या लोकांच्या वृत्तीला तुम्ही खत पाणी घालू नका. महापुरुषांच्या विचारांनी हा देश घडवा, नटवा, सजवा.
हो, सगळं खरंच. पण आजकालच्या तरुणांनी कुठे नेऊन ठेवले तुमच्या विचारांना? आजकाल तुमचे विचार फक्त जयंती आणि पुण्यतिथीपुरतच मर्यादित आहेत. आणि हे जर असं असेल तर का विकू नये मी माझा भारत देश? आहे या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे नाही ना? म्हणूनच मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशात मुली आणि महिला निर्भीडपणे वावरले पाहिजे.
माझ्या देशात शेतकऱ्याला योग्य मान सन्मान मिळाला पाहिजे, त्याच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे.
माझ्या भारत देशात वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळले पाहिजे. सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे.
भारतात धर्मनिरपेक्षता आली पाहिजे. जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे. विचारवंतांच्या विचारांना सन्मान दिला पाहिजे. विचार स्वातंत्र्याला चालना दिली पाहिजे. रोजगारासाठी तरुण देशाबाहेर न जाता त्यांनी देशाच्या प्रगती व विकासाला महत्त्व दिले पाहिजे.
या देशाच्या आणि संविधानाचा सर्वांनी मान सन्मान राखला पाहिजे.
आणि हे जर असं असेल तरच माझा भारत देश महान होईल आणि या देशाची निष्ठा राखण्याची आमची प्रतिज्ञा सफल होईल. भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे वंदे वंदे
जय! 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 मातरम! मातरम! मातरम!